भाजपाची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून केले जाणारे लक्ष आणि भाजपा कार्यकर्त्यांकडून केला जाणारा कोंडमारा यामुळं महायुतीमध्ये अजित पवार गटाची कोंडी होत असल्याचं दिसून येत आहे. त्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या नेत्यांकडून शरद पवारांची ठराविक दिवसानंतर भेट घेतली जातीये. त्यामुळे हे दोन्ही गट एकत्र येण्याची तर सुरुवात नाही ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या या भेटी नेमकं काय सांगतात असा सवाल उपस्थित होतोय. लोकसभा निवडणुकीत महायुतीला सपाटून मार खावा लागल्यानंतर भाजपाकडून, विशेषतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीकास्त्र सोडलं जात आहे. लोकसभेतील पराभवाला अजित पवार यांना जबाबदार धरलं जात आहे. त्या संदर्भात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरमध्ये प्रथमतः लेख छापून आला होता. त्यात भाजपाच्या लोकसभा निवडणुकीतील पराभवाला नको असलेलं राजकारण कारणीभूत आहे. अजित पवार यांना सोबत घेऊन भाजपानं स्वतःची किंमत कमी करून घेतली असं म्हटलंय. ऑर्गनायझरनंतर संघाशी संबंधित असलेल्या विवेक या साप्ताहिकातूनही अजित पवार यांना लक्ष्य करण्यात आलंय. शिवसेनेला सोबत घेणं भाजपा कार्यकर्त्यांनी मान्य केलं, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेणं भाजपाच्या कार्यकर्त्यांना आवडलेलं नाही असं सांगून अजित पवार गटावर टीका केली होती. भाजपाशी संबंधित संस्थांच्या माध्यमातून अजित पवार यांच्यावर नैतिकदृष्ट्या दबाव टाकण्यात येतोय, तर दुसरीकडे भाजपाचे कार्यकर्तेही अजित पवार यांना महायुतीमध्ये नको अशी भूमिका घेताना दिसत आहेत. पुणे जिल्ह्यातील काही कार्यकर्त्यांनीच तशी मागणी देखील 15 दिवसात केली होती. त्यामुळे महायुतीमध्ये अजित पवार यांचा कोंडमारा होत असल्याचं मानलं जात आहे. सत्तेच्या चाव्या हातात येत असल्या तरी खुद्द भाजपाच्या मातृसंस्थेकडून आणि कार्यकर्त्यांकडून होणाऱ्या टीकेमुळं अजित पवार गट हा महायुतीमध्ये घायाळ झाल्याचं मानलं जात आहे. तसेच निवडणुकीत पक्षाला विशेष असं काही हाती लागत नसल्याचंही दिसून येत आहे. त्यामुळे पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचं लक्ष असणार आहे. भुजबळ, सुनेत्रा पवार यांच्या भेटीनंतर अजित पवार यांच्या गटातील जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी देखील शरद पवार यांची भेट घेतली आहे. म्हणजेच अजित पवार गटातील नेत्यांकडून ठराविक दिवसानंतर शरद पवार यांची भेट घेतली जातीये. या भेटी वैयक्तिक असल्याचं स्पष्टीकरण दोन्ही बाजूंकडून दिलं जात असलं तरी आगामी विधानसभा निवडणुकीत एकत्र येण्यासाठीची तरी ही चाचपणी नाही ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.